नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ गुरुवारी पंचवीस डिसेंबरपासून अधिकृतपणे सुरू झालं असून या ऐतिहासिक विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी उभारलेल्या सर्वपक्षीय नामकरण कृती समितीची ठाम भूमिका असल्याचे समितीचे उपाध्यक्ष आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मांडली आहे. विमानतळ सुरू झाल्यानंतर दिलेल्या पहिल्याच प्रतिक्रियेत लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले की, लोकनेते दिबा पाटील साहेबांनी या परिसरातील स्थानिक भूमिपुत्रांची अस्मिता जागृत ठेवण्यासाठी आणि त्यांचे हक्क अबाधित राहावेत यासाठी शेवटपर्यंत संघर्ष केला. त्यांच्या या योगदानाची ओळख म्हणून या विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव दिले पाहिजे ही आमची ठाम आणि रास्त मागणी आहे. या मागणीसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने तसेच स्थानिक भूमिपुत्रांच्या पुढाकारातून यापूर्वी विविध आंदोलने करण्यात आली. या आंदोलनांमुळे आमच्यावर अनेक केसेस झाल्या. गेल्याच महिन्यात या केससाठी मी आणि दशरथदादा पाटील यांच्यासह भूमिपुत्र उरणच्या कोर्टात हजर होतो. या संदर्भात आम्हाला जामीन घेण्याचीही वेळ आली आहे, तरीही आम्ही मागे हटलेलो नाही. दिबा साहेबांच्या नावासाठी आमचा पाठपुरावा अखंड सुरू आहे, असे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्पष्ट केले. या संदर्भात कृती समितीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आश्वासन दिले आहे की या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव दिले जाईल. कालही त्यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका ठामपणे मांडत लवकरच नामकरणाचा निर्णय होईल आणि विमानतळाला दिबा साहेबांचे नाव दिले जाईल असे सांगितले आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की दिबा साहेबांचे नाव या विमानतळाला लवकरच मिळेल. आपल्या खासदारकीच्या काळातील आठवणी सांगताना रामशेठ ठाकूर म्हणाले की, मी खासदार असताना सिडकोचे अधिकारी या प्रकल्पासंदर्भात मला भेटत होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून गेली तब्बल पंचवीस वर्षे या विमानतळासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र दीर्घकाळ प्रकल्पाला अपेक्षित गती मिळत नव्हती. नंतरच्या काळात फडणवीस सरकारच्या कार्यकाळात या विमानतळाला खऱ्या अर्थाने गती मिळाली आणि आज तो प्रत्यक्षात सुरू झाला आहे. विमानतळ सुरू झाल्यामुळे या संपूर्ण विभागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असून उद्योग, व्यापार आणि आर्थिक विकासाला नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करताना लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले, हा विमानतळ केवळ वाहतुकीचा केंद्रबिंदू नसून नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्याच्या विकासाचा नवा अध्याय ठरणार आहे.
नवी मुंबई एअरपोर्टचं उद्घाटन माननीय भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हस्ते आठ ऑक्टोबर रोजी झालेलं आहे. प्रत्यक्ष व्यापारी उड्डाण जो आहे, लोकांचं जा येणं जाणं येणं हे यातायात जे आहे ते आजपासून सुरू होत आहे. सर्व पाहायला गेला तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि जागतिक स्तराच्या दृष्टीनं ही एक अभिनव अशी एक घटना आहे.
मुंबई एअरपोर्टवर आपण सगळे बऱ्याच वेळा जाता येताना कुठून येत असलो किंवा कुठून इथून कुठं जात असलो तर बऱ्याच वेळा उड्डाणाच्या दृष्टीनं धावपट्टी मिळत नाही, म्हणून भरपूर उशीर होत असतं. आणि त्या दृष्टीनं म्हणून कधीकधी तर दिल्लीवरून येणारे विमान किंवा इतर विमानावर एक तास तासभर गिरके गिरट्या मारत तिथं आकाशात त्याला थांबावं लागतं. पण त्या दृष्टीनं हे अतिशय ग एंगेज असं असलेलं हे विमानतळ, या विमानतळामुळं नक्कीच त्याला रिलीफ मिळणार आहे. लोकांची भरपूर चांगली अशी सोय होणार आहे. आणि तशा दृष्टीनं अत्याधुनिक अशा सोयीसुविधा देऊन हे विमानतळ सरकारनं पूर्ण केलेलं आहे. मोदी साहेबांचं मार्गदर्शन, फडणवीस साहेबांचं आता त्यातलं प्रत्यक्ष कृती यामुळं आज लवकरात लवकर म्हणजे खरं म्हणजे आज पहाटेपासूनच या विमानतळाला सुरुवात झालेली आहे. माननीय लोकनेते दिबा पाटील साहेब आंतरराष्ट्रीय विमानतळ असं त्याचं नामविस्तार ज्याला म्हणतो तसं व्हावं लागतं. खरं कुठलंही विमानतळ ज्या वेळेला प्रस्तावित असतं तर त्यावेळेला प्रस्ताविताच्या वेळेला ज्या ठिकाणी हे विमानतळ होत आहे त्याचं नाव द्यावं लागतं. मी ज्यावेळेला खासदार होतो अठ्ठ्याण्णवमध्ये, नव्याण्णवमध्ये, दोन हजार चारपर्यंत त्यावेळेलासुद्धा सिडकोचे अनेक अधिकारी मला भेटत होते, या विमानतळाबद्दल नोटिंग माझ्याकडे देत होते. आणि त्यावेळचे शहनवाज हुसेन नावाचे मंत्री होते, हवाई वाहतूक मंत्री, तर त्यांच्याकडे पाठपुराव्याच्या बाबतीतसुद्धा मला सांगत होते आणि मी त्या बाबतीत त्यावेळेला त्यांना दोन तीन वेळा भेटलेलो आहे. म्हणजे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून गेली पंचवीस वर्ष हे प्रयत्न चालू होते, पण गती घेत नव्हते. पण नंतरच्या काळात मात्र फडणवीस सरकारच्या कालावधीमध्ये याला चांगली गती मिळालेली आहे आणि आज लोकांच्या अपे आशा अपेक्षा पूर्ण होऊन अशा अपेक्षा अशा आहेत की पहिल्यांदा साडेबारा टक्के जे मिळत होते त्याच्याऐवजी साडेबावीस टक्के भूखंड मिळायला लागले आणि अतिशय चांगले मोठे रस्ते वगैरे चांगलं अगदी नियोजन करून या भागाचा विकास करण्यात आला आणि त्याच्यानंतर आज हा विमानउड्डाण होत आहे. दिबा पाटील साहेबांनी जी घडी घातली इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या दृष्टीनं की त्यांची अस्मिता जागृत ठेवून त्यांचे हक्क त्या अबाधित राहिले पाहिजेत, त्याच्यामुळं त्यांचं नाव देणं हे क्रमप्राप्त आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आंदोलन केली. आमच्यावर अनेक केसेस झाले, केसेस अजून चालू आहेत. आता गेल्या गेल्या मै ह्याच महिन्यात मला वाटते मी उरणला मी सुद्धा तारखेला गेलो होतो, जामीन द्यायची पळायला जामीन दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आम्हाला दशरथदादा पाटील पण आमच्याबरोबर होत आहे. म्हणजे असे विमानतळ कृती समिती जी आहे ते चांगल्या रीतीनं काम करत आहे आणि त्याला मग आमचे आपले मुख्यमंत्री यांनी चांगलं अगदी पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी विधानसभा आणि लो आणि विधान परिषद या दोन्ही ठिकाणी एकमतानं हा ठराव पास करून दिल्लीला पाठवला आहे आणि परवाच काल परवाच त्यांनी पुन्हा स्टेटमेंट दिली का हे सर्व अगदी फार लवकरात लवकर होईल कदाचित काही म्हणजे काही दिवस जातील, काही कालावधी जाईल, तर त्याच्याकरता आपण इतकं घाई हातघाईला यायचं कारण नाही आहे, कारण होणार हे नक्की आणि त्याच्यामध्ये दिबा पाटलांचं नाव इथे मिळालंच पाहिजे आणि ते मिळणार आहे याचा आम्हाला आनंद आहे. उगाच त्यामुळं आज का उद्या अशातला भाग करण्यामध्ये काही अर्थ नाही. काही दिवसामध्ये ते नक्की होईल अशी आम्हाला खात्री आहे.